नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून Panjabrao Dakh साहेबांच्या माध्यमातून वर्तवण्यात आलेला आजपासूनचा नवीन हवामान अंदाज जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. कारण की एक तारखेपासून म्हणजेच एक सप्टेंबर दोन हजार चोवीस ते सहा सप्टेंबर दोन हजार चोवीस दरम्यान राज्यामध्ये मुसळधार पावसाचा अंदाज Panjabrao Dakh साहेबांच्या माध्यमातून वर्तवण्यात वर्तवण्यात आलेला आहे. तर शेतकरी बांधवांनो, एक सप्टेंबर ते सहा सप्टेंबर दरम्यान राज्यातल्या कोण्या भागामध्ये, कोण्या विभागामध्ये, कोण्या जिल्ह्यामध्ये मुसळधार पाऊस पडणार याच्या संदर्भात संपूर्ण डिटेलमध्ये अपडेट आपण जिल्हानिहाय जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या लाल क किंवा काळ्या किंवा पांढऱ्या कलरच्या बटनावरती <coughs> क्लिक करा, जेणेकरून Panjabrao Dakh साहेबांचे नवनवीन हवामान अंदाज तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला भेटतील. तर शेतकरी बांधवांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील शेतकरी बांधवांसाठी एक अत्यंत दिलासा दिलासादायक व आनंदाची बातमी आहे, कारण की राज्यातल्या बहु बहुतांश भागामध्ये पाऊस पडलेला नव्हता, शेतकरी चिंताग्रस्त होते. त्यामुळे राज्यातील शेतकरी बांधवांसाठी एक दिलासादायक गोड अपडेट आहे. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातल्या जवळपास मराठवाड्यामध्ये, याचबरोबर याचबरोबर मराठवाडा, याचबरोबर विदर्भ, याचबरोबर मराठवाडा, विदर्भ व उत्तर महाराष्ट्र या तीन विभागामध्ये मुसळधार पावसाचा अंदाज आणि एक सर्वात जास्त पाऊस या विभागामध्ये पडणार. मित्रांनो, एक सप्टेंबर दोन हजार चोवीस ते सहा सप्टेंबर दोन हजार चोवीसपर्यंत या भागामध्ये या म्हणजेच या तारखेदरम्यान मुसळधार पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. यामध्ये विदर्भ, मराठवाडा व उत्तर महाराष्ट्रामध्ये मुसळधार पावसाचा अंदाज Panjabrao Dakh साहेबांच्या माध्यमातून सांगण्यात आलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये जर आपण जर बघितलं तर आता मुसळधार पाऊस कोण्या जिल्ह्यामध्ये, कोण्या विभागामध्ये पडणार हे सर्वप्रथम आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, एक सप्टेंबर ते सहा सप्टेंबर दोन हजार चोवीसपर्यंत चोवीस दरम्यान जवळपास हिंगोली, आदिलाबाद, याचबरोबर धर्माबाद, नांदेड, याचबरोबर वाशिम, अकोला, अमरावती, याचबरोबर अचलपूर, अकोट, याचबरोबर बुलढाणा, जळगाव, जामोद आणि जळगाव, याचबरोबर जालना असेल, याचबरोबर गंगापूर असेल, अहमदनगर म्हणजेच अहिल्यानगर असेल, छत्रपती संभाजीनगर जिल्हा असेल, याचबरोबर कन्नड असेल, बीड असेल, जालना असेल, परभणी असेल, लातूर असेल, उस्मानाबाद म्हणजेच धाराशिव असेल, याचबरोबर गंगापूर असेल, जळगाव असेल, धुळे असेल, याचबरोबर कन्नड, वैजापूर, याचबरोबर मालेगाव आणि तो तसाच पाऊस नाशिककडे जाणार आहे अशी माहिती पंजाबरावांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. याचबरोबर नागपूर जिल्ह्याचा समावेश आहे. याचबरोबर वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि यवतमाळ या सर्व भागामध्ये, या सर्व मी सांगितलेल्या जिल्ह्यामध्ये, सर्व तालुक्यांमध्ये आणि सर्व विभागामध्ये हा मुसळधार पावसाचा अंदाज पंजाबरावांच्या माध्यमातून एक सप्टेंबर ते सहा सप्टेंबर दोन हजार चोवीस दरम्यान दिलेला आहे. त्यामुळे सर्व शेतकरी बांधवांसाठी ही आनंदाची बातमी आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांनी एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीसपर्यंत शेतातील कामे करून घ्या, कारण की एकतीस ऑगस्टपर्यंत म्हणजे उद्याच्या दिवस शेतकऱ्यांना आपली आपली शेतातील कामे करायला उघाड भेटणार आहे. यानंतर मित्रांनो, उत्तर महाराष्ट्र याचबरोबर उत्तर महाराष्ट्र, याचबरोबर धुळे, याचबरोबर नंदुरबार, जळगाव, याचबरोबर नाशिक, सातारा आणि मालेगाव या भागामध्ये एकतीस ऑगस्टपर्यंत सतत भाग बदलत पाऊस पडणार असल्याचा अंदाज दिलेला आहे. आणि मित्रांनो, पंजाबराव साहेबांच्या माध्यमातून जे काही याच्या अगोदर पावसाचा खंड पावसाचा खंड जे काही पावसाचा खंड मागे काही वर्तवण्यात आलेला होता तो पावसाचा खंड काय पडलेला नाही, परंतु पंजाबरावांचा जे काही हवामान अंदाज दिलेला होता तो ॲक्युरेट खरा ठरलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, एक ते सहा सप्टेंबर दरम्यान राज्यातल्या विविध भागामध्ये चांगल्या पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. सप्टेंबर महिन्यामध्ये चांगला पाऊस पडेल अशी सुद्धा माहिती पंजाबरावांच्या माध्यमातून वर्तवण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातल्या इतर भागामध्ये सुद्धा चांगल्या पद्धतीचा पाऊस पडेल अशी माहिती आणि असा अंदाज पंजाबरावांच्या माध्यमातून वर्तवण्यात आलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पंजाबराव साहेबांच्या माध्यमातून वर्तवण्यात आलेला आजपासूनचा नवीन हवामान अंदाज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. छोटासा हवामानाचा अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि शेवटी आमचे यूट्यूब चॅनल कृषी कल्याण यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर आवडला असेल एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.